नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, माणसाच्या जन्मामध्ये आपल्याला पैशाची सतत गरज असते आणि पैसे कमवायचा एक पिरियड आहे. आपण जन्म झाल्यापासून पंचवीस वर्षापर्यंत आईवडिलाच्या उत्पन्नावर आपण आपलं संगोपन होतं आणि आपण शिक्षण घेत असतो. त्यावेळेस आपल्याला पैशाच्या अडचणी येत नाहीत आणि मानसिक ताणतणाव पण नसतो. परंतु मित्रांनो, वय पंचवीसच्या नंतर आपल्याला आपलं स्वतःचं इन्कम तयार होतं आणि आपलं लग्न पण होतं, मुलं बाळं होतात, आपल्या जिम्मेदारी पण एका साईडला चालू होतात आणि उत्पन्न पण चालू होतं. तो काळ म्हणजे आपल्याला स्वतःचा स्वातंत्र्याचा काळ असतो मित्रांनो. म्हणजे कमवतो आपण आणि खर्च पण करतो, इन्कम येतं, सगळं काही व्यवस्थित चाललेलं असतं. हळूहळू आपल्या जिम्मेदारी वाढत असतात, मुलं मोठी व्हायला लागतात आणि पैसे कमी पडतात, ताणतणाव सुरुवात होतो मित्रांनो. आणि कसे तर आपण दिवस ढकलत असतो आणि शेवटी वय साठ झाले की आपण रिटायर होतो, इन्कम स्टॉप होतं. हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हे असं सायकल सर्कल चालू आहे, वेगळं काही नाही कुणाचं. नोकरी व्यवसाय करून आपण प्रत्येक मार्गाने आपण पैसे कमवतो आणि आपलं कसं तर आपलं जीवन जगत असतो मित्रांनो. आणि साठनंतर आपलं उत्पन्न स्टॉप स्टॉप होतं किंवा एखादा व्यवसाय असेल तर फार कमी प्रमाणात उत्पन्न येतं आणि नंतर खरी लढाई चालू होती मित्रांनो. आणि त्याच्यासाठी जी लोकं प्लॅनिंग करत नाहीत उतार वयासाठी, त्यांना जीवन जगणं म्हणजे एक सजा, कस्टडीसारखं होतं. कारण स्वाभिमान राहत नाही, प्रत्येक गोष्टीला पैशासाठी दुसऱ्याकडे हात पसरावं लागतं आणि बँकासुद्धा कर्ज देत नाहीत सिनियर सिटीजनला. ही आर्थिक कोंडी जी तयार होती फक्त मानवनिर्मित आहे मित्रांनो, नशिबाचा भाग ह्याच्यात येतच नाही. कारण आपण जर एखादी गोष्ट नाही केली तर ते मिळणार नाही. ह्याचं सोल्युशन आहे एल I C of इंडियामध्ये, आत्ता, पूर्वी नव्हतं आणि आता हे पण प्लॅनिंग बंद होणार आहे. आठ टक्के इंटरेस्ट रेट देतो आपण, पेन्शन देतो आणि इन्शुरन्स कवर पण, आणि ते पण उतार वयामध्ये ज्यावेळेस खरी इन्शुरन्सची गरज असते ओल्ड एजमध्ये, त्यावेळेस आपण वाढीव दरानं देतो. म्हणजे दरवर्षी वय वाढत तसं इन्शुरन्स वाढतो प्रीमियम न भरता. आणि आठ टक्के पेन्शन मिळते आपल्याला आणि मोठा फंड पण मिळतो पाहिजे त्यावेळेस. उतार वयामध्ये तुम्हाला स्वाभिमानाने जगता येईल, लाचारी पद्धतीने जगायची गरज नाही. जर ही मोठी पॉलिसी घेतली तर, छोटी घेतली तर त्रास होईल, कारण वाढत्या महागाईच्या हिशोबाने पैशाचं प्लॅनिंग केलं पाहिजे ना. नव्याण्णव टक्के लोक असंच करत नाहीत, म्हणूनच पैसे कमवून शेवटी त्रास होतो. जसं पावसाळ्यात धरणाची दारं जर नाही अडवली तर काय होईल, हिवाळा आणि उन्हाळ्यात पाणी प्यायला मिळणार नाही. म्हणजे पाऊस पडूनसुद्धा आयुष्याचा उन्हाळा होईल ना, पाणी प्यायला मिळणार नाही. तसंच आहे, पैसे कमवूनसुद्धा बचत जर नाही केली आणि ह्या life time money back policy आहे त्याच्यात जर नाही ठेवले तर आपल्याला पैसे मिळणार नाही. त्यासाठी लगेच फोन करा आणि हा प्लॅन घ्या. Okay, thank you.